तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
आजादी दूंगा.
आणि आजचे तरुण पोरं, युवा पोरं म्हणतात, मैं वही लड़की के साथ प्यार करता, उसके साथ शादी करूंगा, उसके पिताजी ने नहीं बोला तो मैं आत्महत्या करके मरूंगा.
कुर्बानी कुर्बानी लफड़े को प्यारी है कुर्बानी.
मुलीसाठी मुलगा मरते आणि मुलासाठी मुलगी मरते. त्याला माय बापाचा काही विचार नाही. तुझ पे कुर्बान मेरी जान,
मेरा दिल तेरा ईमान, यारी मेरी कहती है यार से कर दे सब कुर्बान. कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
अरे त्या मायबापाचं काय? आजची घटना आहे जळगाव जिल्ह्यातली. पोरं पोरीनं आत्महत्या केली. बाबा मला सांगा, लहान लेकरू राहते, त्याची आई वडील मम्मी पप्पा त्याला लहानाचं मोठं करतात. शंभर वेळा तो कापड भिजवते तरी त्याची आई त्याची सेवा करते, कारण आई विन माया
विश्वात नाही.
त्या मायबापा एवढे उपकार नाही.
सुखा धावतील सगळे.
आणि हे पोरं अठरा वीस वर्षाचे झाले की मैं तेरे लिए जान देता. तुले खरंच खाज आहे जीव द्यायची तर देशासाठी मरणं. या भाई लोकाईले म्हणतो सुपारी देते, दस लाख की सुपारी दिया उसको मार डाल. आपण त्या गुन्हेगारापेक्षा आपण काय कमी आहो काय? आप ते तरी जिवंत माणसाले मारतात, आपण तर त्या निष्पाप बालिकेले पोटातल्या पोटात. आणि त्याच्यात हे डॉक्टरही तसेच कोऑपरेशन करणारे भेटले. रोग न जाने डॉक्टर तो भी एमबीबीएस बनते देखा, आणि इंजेक्शनचे मरे रोगी तो भी पैसे छीनते देखा. लाल बहादुर शास्त्री बिगर मकान भटकते देखा, गांधी जी के सीने में गोली लटकते देखा, और आजकल के मंत्री झोपड़ी से निकलकर बंगलों में सटकते देखा. दररोज कितीतरी देवीचा जीव घेतल्या जाऊन राहिला, पोटातल्या पोटात मारून टाकतात बाबू. अरे ज्या लेकीचा आज तर एवढी परिस्थिती आहे, प्रत्येक जिल्ह्यात कुठं दोनशे मुली कमी, कुठं दोनशे मुलं कमी, किती मोठी अंतर पडलं बाबू. मग हे आठशे मुलं, हजार हजार मुलं आणि आठशे मुली, मग दोनशे येतील कुठून? म्हणून मुंबईत मुलीले फिरणं, मुंबईत नाही पुऱ्या महाराष्ट्रात एकट्या मुलीले फिरणं कठीण झालं. गेली की तिच्यावर बलात्कार, मग खून, अपहरण, मुलीले काय हा परिणाम आहे ना, आठशे एक हजार. आणि म्हणून त्या माऊलीला वाचवावं, मुला मुलीमध्ये अंतर ठेवू नये. आणि तो संदेश देण्यासाठी संत तुकडोजी महाराजांनी लिहिलं ना ग्रामगीतेत, जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती जगाला उद्धारी.
ती जगाला उद्धारी ऐसी वर्णिली थोरवी ऐशी वर्णिली थोरवी.
ऐशी वर्णिली थोरवी,
शेकडो महाज्ञानी तिच्या हाती शिक्षणाची दोरी, ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी, ऐसी वर्णिली थोरवी. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी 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 अवघी मिठाई.
अवघी मिठाई माझी. पा पांडुरंगाचे भक्त कसे आहेत? नामदेव शिंपी, गोरोबा काका, विठ्ठला तू वेडा कुंभार. म्हणजे पांडुरंगाला कष्ट करणारे लोक आवडले. दिवसभर कपडे कपड्यात वडी पडू न द्यावी आणि तोंड पाटल की याईने करावी, हे करा ते करा, आणि तो स्वतः काहीच नाही करत. अरे शेतकऱ्याला आत्महत्या करा लागते आणि त्याचं पोरग दिवसभर क्रिकेटवर मारत राहते. आणि टीव्हीवर पोरं क्रिकेट पाहते आणि तिकडे हे क्रिकेटवर सुरू, आणि मोठ्यानं ओरडते पोरं, बाबा छक्का. बाप म्हणते ना, तू मूर्खा असा कसा म्हणतो तू? तो डबल शिक्षर मारला तर डबल ओरडला, म्हणे बाबा छक्का. बोले चुप नालायक काय, बाबाही म्हणतं आणि छक्काही म्हणतं. अबे बाबा म्हणतं तर छक्का कसा आणि छक्का म्हणतं तर तू कसा? मग एवढ्यामध्ये मुलगी येते, मुलगी ते म्हणते पप्पा चौका, पप्पा चौका, पप्पा. बरं झालं लेकीनं दोन इज्जत कमी केली, नाही तर पोरानं हंड्रेड टक्के न्यूट्रल करून टाकलं होतं.